बातमी पंकजा मुंडे यांच्या संदर्भातील. जेवढा मोठा संघर्ष तेवढा मोठा विजय असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलेलं आहे. उद्या निकाल आहे आणि त्याच अनुषंगानं पंकजा मुंडे यांचं हे मोठं वक्तव्य, जेवढा मोठा संघर्ष तेवढा मोठा विजय असल्याचं पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलंय.
संघर्ष येतो म्हणूनच घडतो माणूस. एवढ्या संघर्षातही आपली वैचारिक पातळी, शाब्दिक पातळी, आपल्या आचरणाची पातळी आम्ही ढळू दिली नाही, हे मुंडे साहेबांचे संस्कार आहेत. आणि जेव्हा मोठा संघर्ष येतो, जितना कठीण संघर्ष होगा जीत उतनी ही शानदार होगी, हे विवेकानंदांचं वाक्य आहे. आणि आज विवेकानंदांच्या स्मारकावर आमचे मोदीजी तिकडे तपश्चर्या करतायत, ध्यान करतायत. त्यांच्या त्या ध्यानाचे आशीर्वाद आम्हालाही नक्की मिळतील असा मला विश्वास.
मी आज गोपीनाथ गडावर जात असताना मी एकच संकल्प केलेला आहे की उद्याची निवडणूक ही शंभर टक्के पंकजाताई निवडून येणार आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा डाऊट नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये एक एक नवी दिशा मुंडे साहेबांच्या माध्यमातून जो अठरा पगड जाती असतील, बहुजन समाज असेल, सगळ्या जातीला सोबत घेऊन चालताना ही निवडणूक अनेक वेळा मुंडे साहेब जिंकायचे, तशाच पद्धतीने उद्या सुद्धा निकाल हा शंभर टक्के पंकजाताई निवडून येतील.